विकास आराखड्याचा लढा चालूच ठेवावा लागणार, बॅरिस्टर सतीश राऊत. नातेपुते संघर्ष समितीच्या बैठकीत बाधितांना मार्गदर्शन. नातेपुते नगरपंचायतीच्या प्रारूप विकास आराखड्यामुळे नागरिकांच्या बाधित झालेल्या घरे, जागा, जमिनीच्या न्यायासाठी दाखल याचिकेत मुंबई उच्च न्यायालयाची स्थगिती मिळाली असली तरी स्वतःच्या हक्क व न्यायासाठी लढा सुरूच ठेवावा लागणार असल्याचं नातेपुतेचे सुपुत्र, मुंबई उच्च न्यायालयात नातेपुतेकरांसाठी मोफत विधी सेवा देत लढा लढणारे बॅरिस्टर सतीश राऊत यांनी संघर्ष समितीच्या उमाजी नाईक नगर येथील आयोजित बैठकीत मार्गदर्शन करताना व्यक्त केले. पुढे बोलताना राऊत म्हणाले, नातेपुते नगरपंचायतीच्या प्रारूप विकास आराखड्याचं प्रसिद्धीकरण संभाजीनगर जिल्ह्यात केलं ते चुकीचं झालं. विकास आराखडा रद्द होत नाही, परंतु यातील बदलाचा अधिकार नगरपंचायतीला इथंच आहे. कमीत कमी नुकसानीनं विकास आराखडा राबवला जावा. विकास आराखड्यास न्यायालयाची तात्पुरती स्थगिती, पण स्वतःच्या हक्कासाठी लेखी हरकतीनं घरेदारे पडू न देण्यासाठी एकत्र ताकदीनं लढा सुरूच ठेवावा लागणार असल्याचं सांगितलंय. राजकुमार हिवरकर पाटील म्हणाले, नातेपुतेचा व्यापार कुटुंब उद्ध्वस्त होऊ नये यासाठी आराखड्याबाबतची लोकजागृती करून लढा सुरू ठेवलाय. अक्षय भांड म्हणाले, संसार वाचवण्यासाठी समितीचे लोकशाही मार्गानं आंदोलन, त्यानंतर न्यायालयाच्या स्थगितीची इतिहासात नोंद होईल. बाबाराज बोडरे म्हणाले, नगरपंचायतीनं बदलाचा मुद्दा घ्यायला पाहिजे होता. जनतेतून असंतोष झाल्यानंतर उच्च न्यायालयात धाव घेतली. शांत बसून चालणार नाही. किशोर पलंगे म्हणाले, शंभू महादेवाच्या नगरीत पहिल्या पायरीत नगरपंचायत हरली आहे. आंदोलनाची दिशा ठरवावी लागेल, तयारी करा. यावेळी संघर्ष समितीचे राजकुमार हिवरकर पाटील, अक्षय भांड, बाबाराजे बोंड्रे, किशोर पलंगे, बाळासाहेब पांढरे, संपतराव पांढरे, डॉक्टर अक्षय दोशी, डॉक्टर उदयकुमार दोशी, सोमनाथ भोसले, जनार्दन बरडकर, नौशाद अत्तार, प्रकाश साळवे, सरस्वती साबळे, सुनीता सोनवळे, संगीता गरगडे, पद्मिनी पानसकर, अभिजित साळवे, दादा लोंढे, दीपक जठार, योगेश लाटणेकर, संतोष थोरात, किरण टकले, योगेश लाटणेकर, संतोष थोरात, किरण टकले, सुहास तांबडे, शरद राऊत, सचिन गटकुळ, ॲडव्होकेट संतोष पांढरे, रोहन शेटे, गंगाराम अगरकर, अजित राऊत, प्रवीण राऊत, दत्ता गोरे, अमोल भुसारे आदींसह नागरिक उपस्थित होते.